भाजपने गोरगरिबांना न्याय देऊन त्यांच्या विकासासाठी प्रयत्न केले आहेत. जनता पुन्हा भाजपचे सरकार सत्तेवर आणेल असा विश्वास भाजप नेते मोहन बापू जाधव यांनी व्यक्त केला. कुपवाडमध्ये भाजपच्या जनसंपर्क कार्यालयात भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. भाजपच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी अंजली भोयर, गंगुताई नाईक, ललिता कांबळे, ललिता मासाळ, अर्जुन परीट, अशोक पवार महाराज, प्रकाश हेटे, रामदास हत्ती यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आज आहे. तर जवळजवळ भारतीय जनता पार्टी स्थापन होऊन 42 वर्षे जवळपास होत आली. तर या पक्षानं अतिशय चांगल्या प्रकारे काम करून आता सत्ता काबीज केलेली आहे. यापुढं भरपूर आपल्या योजना ज्या आहेत त्या आजपर्यंत कधी एवढ्या योजना सरकारनं राबवल्या नव्हत्या, तर या भारतीय जनता पार्टीनं एवढ्या योजना राबवून गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलंय. शेतकऱ्यांना बऱ्याच योजना काढलेल्या आहेत. तरी अशीच या पक्षाची घोडदौड पुढं चालत राहणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम.
विजय असो, विजय असो, जय श्रीराम, जय श्रीराम.